आवरगाव परिसरात वान नदीला आलेल्या पुरामुळे धारूरहून आडसमार्गे अंबाजोगाईकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. धारूर तालुक्यातील आवरगाव परिसरातून वाहणाऱ्या वान नदीला मोठा पूर आला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे पाणी रस्त्यावर वाहू लागले असून या धारूर अंबाजोगाई हा मुख्य रस्त्यावर वाहतूक वाहणारी पूर्णपणे ठप्प झाली आहे. परिणामी नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे वान नदीचा जलप्रवाह धोक्याच्या पातळीवर पोहोचला आहे. नदीकाठच्या शेतामध्ये पाणी शिरले असून शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा झाले आहे. पूरपरिस्थिती लक्षात घेता प्रशासन सतर्क झाले असून महसूल प्रशासन व पोलीस यंत्रणा नदी नदीकाठच्या गावांना भेट देत असून नागरिकांना अनावश्यक प्रवास टाळावा, नदीपात्राजवळ न जाण्याचे आवाहन करत आहे. तसेच धोकादायक ठिकाणी बॅरिगेट्स उभारून वाहनांची व व्यक्तींची ये जा बंद करण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीसाठी आरोग्य विभाग व आपत्ती व्यवस्थापन पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. पावसाचे प्रमाण वाढल्याने अजून नदीला जास्त पूर येऊ शकतो. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे आवाहन मान्य करून खबरदारी घ्यावी, सुरक्षित स्थळी राहावे आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन तहसील प्रशासनाने व धारूर पोलीस प्रशासनाच्या वतीने मातृभूमी न्यूजच्या वतीने केले आहे.
आहे का नागरिकांनी?
सांगितलं.
हा.
हॅलो.
एक नंबर, एक नंबर न्यूज.
लय पाणी आलेलं आहे, जाऊ दोन तीन वाजता पाणी नाही कमी.
बोला.